नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. आज आपण एक नवीन योजना पाहणार आहोत, मागेल त्याला सौर कृषी पंप याविषयीची आपण माहिती पाहणार आहोत. यासाठी असणारे अटी, पात्रता आणि कागदपत्रे. मागेल त्याला सौर कृषी पंप योजना या योजनेविषयीची ठळक वैशिष्ट्ये पाहूयात. तर शेतकऱ्यांना सिंचनासाठी हक्काची स्वतंत्र आणि शाश्वत योजना. सर्वसाधारण गटाच्या शेतकऱ्यांसाठी केवळ 10% रक्कम भरून सौर पॅनल्स व कृषी पंपाचा पूर्ण संच. अनुसूचित जाती जमातीच्या शेतकऱ्यांसाठी लाभार्थी हिस्सा 5%, उर्वरित रक्कम केंद्र आणि राज्य सरकारकडनं अनुदान. जमिनीच्या क्षेत्रानुसार 3 ते 7.5 HPचे पंप, 5 वर्षाची दुरुस्ती हमी, इन्शुरन्ससह, वीज बिल नाही, लोडशेडिंगची चिंता नाही, सिंचनासाठी दिवसा वीज पुरवठा. तर ही ह्या योजनेची वैशिष्ट्ये आहेत की शेतकऱ्यांना हक्काची स्वतंत्राची शाश्वत योजना असणार आहे आणि शेतकऱ्यांना यामध्ये सर्वसाधारण गटाचे जे शेतकरी असणार आहे त्यांना केवळ 10% रक्कम भरावी लागणार आहे. त्यानंतर 5 वर्षाची इथे दुरुस्तीची हमी दिलेली आहे, इन्शुरन्ससुद्धा आहे आणि सौर कृषी पंप असल्यामुळे वीज बिल येणार नाही, लोड शेडिंग काही होणार नाही, त्यामुळे शेतकरी दिवसासुद्धा पाणी देऊ शकतात. आता ह्या योजनेसाठीचे जे लाभार्थी आहेत ते कसे निवडणार आहेत? तर 2.5 एकरापर्यंत शेतजमीनधारक शेतकऱ्यास 3 अश्वशक्ती क्षमतेपर्यंतचे सौर कृषी पंप, 2.51 ते 5 एकरपर्यंत शेतजमीनधारक शेतकऱ्यास 5 अश्वशक्ती क्षमतेचा आणि 5 एकरवरील शेतजमीनधारक शेतकऱ्यास 7.5 अश्वशक्ती क्षमतेचा सौर कृषी पंप देय राहील. तसेच पात्र क्षमतेपेक्षा कमी क्षमतेच्या सौर कृषी पंपाची मागणी केल्यास तो अनुज्ञेय राहील. म्हणजे 2.5 एकरपर्यंत जर शेतजमीन जर असेल तर त्यांना 3 अश्वशक्ती एवढं कृषी पंप, त्यानंतर 2.51 ते 5 एकरपर्यंत 5 आणि 5 एकरवरील 7.5 अश्वशक्ती कृषीपंप देय राहील. वैयक्तिक किंवा सामुदायिक शेततळे, विहीर, बोरवेल यांचे मालक तसेच बारमाही वाहणारी नदी किंवा नाले यांच्या शेजारील शेतजमीनधारक शेतकरीसुद्धा या योजनेसाठी पात्र राहतील. ज्या शेतकऱ्यांकडे बोरवेल, विहीर व नदी इत्यादी ठिकाणी शाश्वत पाण्याचा स्रोत आहे याची खात्री महावितरणाद्वारे करण्यात येईल. तथापि जलसंधारण कामाच्या पाणी जिरविण्याच्या पाणीसाठ्यामधून पाणी उपसण्यासाठी सदर पंप वापरण्यात येणार नाहीत. अटल सौर कृषी पंप योजना 1, अटल सौर कृषी पंप योजना 2 व मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना या योजनेचा लाभ न घेतलेले लाभार्थी शेतकरी देखील या अभियानाअंतर्गत लाभास पात्र राहतील. म्हणजे अटल सौर कृषी पंप योजना 1, अटल सौर कृषी पंप योजना 2 व मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना ह्या योजनेचा ज्यांनी लाभ घेतलेला आहे अशा शेतकऱ्यांना यामध्ये लाभ घेता येणार नाही. मात्र या योजनेचा लाभ न घेतलेले शेतकरी असणार आहेत तर त्यांना ह्या योजनेअंतर्गत अर्ज करता येणार आहे. आता आपण परत एकदा पंपासाठी जमिनीचा निकष थोडक्यात पाहूया की 2.5 एकरपर्यंत जमीन जर असेल तर अशा शेतकऱ्यास 3 HP pump मिळेल. 2.5 ते 5 एकरपर्यंत जमीनधारकास 5 HP pump आणि 5 एकरपेक्षा जास्त जमीन असल्यास 7.5 HP pump मिळेल. आता पात्रतेचे निकष आणि कागदपत्रे, तर पारंपरिक वीज कनेक्शन उपलब्ध नसणारे शेतकरी, शेततळे, विहीर, बोरवेल, नदी नाले यांच्या शेजारील शाश्वत पाण्याचा स्रोत उपलब्ध असणारे शेतकरी, अटल सौर कृषी पंप योजना आणि मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना अंतर्गत लाभ न मिळालेले शेतकरी. आता ह्या योजनेसाठीचे आपण कागदपत्रे पाहूयात. तर सातबारा उतारा, त्यावर विहिरीची किंवा बोरवेलची नोंद आवश्यक. सामायिक सातबारा असेल तर 200 रुपयाच्या बॉन्डवर नाहरकत प्रमाणपत्र, आधार कार्ड, जातीचा दाखला, बँक पासबुक फोटो, पासपोर्ट आकाराचा फोटो, तर अशा प्रकारचे यासाठीची आवश्यक कागदपत्रे आहेत. त्यानंतर यासाठी जो अर्ज आहे तो आपल्याला ऑनलाईन करायचा आहे. ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी लागणारी जी वेबसाईट आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. नवीन पोर्टल आता सुरू झालेलं आहे, नवीन वेबसाईट सुरू झालेली आहे, त्यामुळे लवकरात लवकर ज्यांना ज्यांना ह्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे अशा लाभार्थी शेतकऱ्यांनी अर्ज करायचा आहे. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.